नमस्कार, आज आपण बनवणार आहोत खाकरा रेसिपी. खाकरा हे खूप छान आणि खुसखुशीत खायला टेस्टी लागणारा पदार्थ आहे. करायलाही तेवढाच अवघड आणि सोपा आहे. तर बघूया आपण साहित्य. मीठ घेतलेलं आहे, कसुरी मेथी घेतलेली आहे, हळद घेतलेली, तिखट घेतलेलं आहे, तेल घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण एक वाटी राजगिरा पीठ आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मीठ घातलेलं आहे चवीनुसार. नंतर हा तिखट घातलेला आहे, आपल्या चवीनुसार घालायचं आहे. मी एक चमचा आणि थोडंसं जास्त घातलेलं आहे. हळद घातलेली आहे. कसुरी मेथी हातावर घेऊन क्रश करून घालायची आहे. कसुरी मेथीने <clears throat> अतिशय छान स्वाद आणि टेस्ट लागते. कसुरी मेथी घालायचीच आहे. आणि सगळं जिन्नस आपण एकजीव करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे छान असे. तेल घेतले आपण, साधारण एक अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता, पण मी इथे तेल वापरलेलं आहे. तेलामध्ये सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे, छान चोळून घ्यायचं आहे. सगळीकडे आपलं लागलं पाहिजे तेल. तेल घालून मिक्स करायचं आहे. राजगिऱ्याचं पीठ पिठाने टेस्ट खूप छान येते आणि खुसखुशीत होतो आणि खायला खूप चविष्ट लागतो. हळद घालायची थोडीशी, हळदीने कलर पण छान येतो खाकऱ्याला. चव तर एकदम जबरदस्त लागणार आहे. कमी साहित्यात आपला खाकरा तयार होतो आणि मुख्य म्हणजे हा खाकरा आपण प्रवासात पण घेऊन जाऊ शकतो आणि दहा ते पंधरा दिवस छान टिकतो. त्यामुळे आपण कधीही तयार करून ठेवू शकतो. हे बघा, असं पीठ पिठाचे मुटका तयार झाला की आपण समजायचं पीठ छान तयार झालेलं आहे. पाणी हे खूप नाही घालायचं, एक वाटी पाणी घेतलेलं आहे, पण मी आधी थोडं थोडं घातलेलं आहे. पीठ घट्टसरच मळायचं आहे, थोडं थोडं घालून पाणी मळायचं पीठ. बघू शकता तुम्ही, हे अशा प्रकारे पीठ आपण एक जीव मळून घेतलेलं आहे.
लागेल तसंच पाणी घालायचे, खूप घालायचं नाही. घट्टसर आपल्याला गोळा तयार करायचा आहे. गव्हाच्या पिठामुळे राजगिऱ्याच्या पिठाला बाइंडिंग छान येतं. तुम्ही नुसतं राजगिऱ्याच्या पिठाचाही करू शकता, पण गव्हाचं पीठ घातल्यामुळे बाइंडिंग लाटायला छान होतं. बघा, लाटून झालेला आहे आपला गोळा तयार करून दहा पंधरा मिनटं आपण मुरवून घेतलेला आहे. उपवासासाठी करणार असाल तर नुसतं राजगिऱ्याचा केला तरी चालेल. गोळा आपला मुरत ठेवलेला आहे. पाच ते दहा मिनिटांनी आपण करायला घ्यायचं आहे. बघा, छान असा तयार झालेला आहे पीठ मऊसूत. आणि त्याचे गोळे करून घ्यायचे आहेत आपण अगोदर, म्हणजे आपल्याला खाकरे एकसारखे आणि किती होत आहेत ते कळतं. असे मी गोळे करून घेतलेले आहेत. एकसारखे गोळे तयार करून घेतलेले आहेत. खाकरे बनवायलाही सोपे जातात मग. आणि नऊ ते दहा खाकरे आपल्या एवढ्या पिठामध्ये, दोन वाटी पिठामध्ये तयार होतात. गोळे तयार करून घेतलेत आणि मग मळून घ्यायचे. एक एक पिठाचा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे आणि लाटून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही मळून मऊ करून थोडंसं पिठामध्ये घोळवून घ्यायचं आहे. आणि गव्हाचं पीठच घेतलेलं आहे, त्यात घोळून घेऊन लाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे घ्यायचं आहे, घोळून लाटून घ्यायचं आहे. कडा नीट आल्या नाही तरी चालेल, आपण ते कडा कट करून घेणार आहोत. फक्त आपल्याला पातळ लाटून घ्यायचं आहे. हे बघा, असं लाटून घ्यायचं आहे. आणि हे माझ्याकडे अशी ताटली आहे, त्या ताटलीने मी गोल असं आकार देणं करण्यासाठी ताट घेतलेलं आहे. आणि बाकीच्या ज्या चिरलेल्या कडा आहेत त्या निघूनच जाणार आहेत, त्यामुळे चिरला तरी काही हरकत नाही कडेनी. फक्त पातळ असं लाटून घ्यायचं आहे. आणि खाकरा भाजण्यासाठी मुख्य म्हणजे एक ट्रिक आहे, महत्त्वाची आहे, ती खूप गरजेची आहे की ज्याने आपला खाकरा छान होतो. तवा मी बारीक गॅसवरती ठेवलेला आहे गरम व्हायला. खूप जो लहान गॅस असेल त्यावरच तवा गरम व्हायला ठेवायचा आणि खूप मीडियम बारीक गॅसवरच भाजायचा आहे. भाजायला खूप वेळ लागतो खाकरा.
हे बघा, असं तयार पातळ लाटून खाकरा मी तव्यावर भाजून घेणार आहे. रुमालाने असं दाबून घ्यायचं आहे आणि बारीक गॅसवरच भाजायचा आहे खाकरा शेवटपर्यंत, पूर्ण भाजून होईपर्यंत. अजिबात गॅस मोठा करायचा नाही आणि सारखं त्याला दाबून घ्यायचं आहे कापडाने. बघू शकता तुम्ही किती छान पातळ असा खाकरा तयार झालेला आहे. आता आपण उलटून घ्यायचा आहे. उलटून घेतल्यानंतर पण बारीक गॅसवरच भाजायचा आहे. सगळ्यात जो बारीक गॅस आहे तो त्याच्यावर आपण खाकरा करत आहोत. सर्व बाजूनी भाजून घ्यायचा आहे आणि असा गोल फिरवायचा आहे. हे बघा, आता भाजत आले आपला खाकरा. कडा पण छान भाजतायत. गोल फिरवून घ्यायचा आहे. मस्त खमंग असा खाकऱ्याचा वास येतोय भाजल्याचा. अतिशय मंद गॅसवर खाकरा तयार करायचा आहे आपल्याला. सर्व बाजूने दाबून भाजायचा आहे. गोल फिरवून घ्यायचा आहे. खाकरा आपला भाजत आलेला आहे, जवळजवळ भाजलेला आहे. हे बघा, असा कडक छान कुरकुरीत झालेला आहे. सर्व बाजूनी तो भाजलेला आहे. उलटून पलटून भाजायचा आहे. खमंग असा खुसखुशीत असा खाकरा आपला घरीच तयार झालेला आहे. खूप छान आणि प्रवासात आणि घरी मुलांनाही खूप खायला मधल्या वेळेत छान आहे. शेंगदाण्याच्या चटणीबरोबर किंवा नुसताही तुम्ही खाऊ शकता. अशा प्रकारे मी बाकीचे पण करून घेणार आहे. पातळ लाटायचं आहे. सर्व खाकरे मी अशा प्रकारे तयार करून घेतलेली आहे. हे बघा, छान असा कलर पण छान आलेला आहे आणि एकदम पातळ लाटलेला आहे. तयार झालेत आपले खाकरे.